शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 14 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसतोय. बंगालच्या उपसागरातील प्रणाली आणि आपल्या राज्यातील शेअर झोन यामुळे पुढचे 24 तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. कुठे बरसणार मुसळधार पाऊस आणि कुठे राहील केवळ ढगाळ हवामान? चला पाहूया सविस्तर अंदाज. सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र अजूनही कायम आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा उत्तर भारताकडे सरकला असला तरी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या राज्याच्या दक्षिण भागातून एक शेअर झोन जात आहे. हा शेअर झोन दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्याच्या भागातून जात असल्यामुळे राज्यात काही ठिकाणी गडगडाटासह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आताची सद्यस्थिती काय आहे? सकाळच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांवर ढगांची बाटी झालेली आहे. यात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांचा समावेश आहे. या भागांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या सरीनं सुरुवात झाली आहे. मुंबईच्या किनारपट्टीवरही पावसाचे ढग दाटून आले आहेत. राज्याच्या इतर भागांतही ढगाळ वातावरण आहे, मात्र तिथे सध्या विशेष पाऊस नाही. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या म्हणजेच पुढच्या 24 तासांच्या अंदाजाकडे. सर्वात जास्त पावसाची शक्यता ही मराठवाडा विभागासाठी आहे. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस बरसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. यानंतर मध्यम ते मुसळधार सरींचा अंदाज पाहिल्यास यात सोलापूर, अहमदनगरचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता आहे, मात्र पावसाची व्याप्ती सर्वदूर न राहता काही भागांपुरती मर्यादित राहू शकते. कोकण आणि घाटमाथ्यावरही पावसाचा जोर राहील. सातारा घाट आणि कोल्हापूर घाटात मुसळधार पावसाची शक्यता आहे. याला लागून असलेल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्येही जोरदार सरी बरसतील. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. राज्याच्या उर्वरित भागांचा विचार केल्यास गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या राहिलेल्या अंतर्गत भागांमध्ये हलक्या किंवा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, पण या भागांमध्ये पावसाची व्याप्ती खूपच कमी असेल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.